पुणे शहरामध्ये आज आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. लाखो वारकऱ्यांनी आज आंतरराष्ट्रीय योगा दिवसानिमित्त योगा केलेत आणि राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते. माझ्यासोबत राजेश पांडेजी हे जे पूर्ण या कार्यक्रमाचे आयोजन ज्यांनी केले. सर, काय सांगाल?
आज पुण्यामध्ये वारकरी आलेले आहेत. पंढरपूरला जाणारे संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांचे दोन्ही पालख्यांचं आगमन पुण्यात झालं. पुण्यात ते आज मुक्कामाला आहेत आणि त्यामुळे जो योग पतंजली आणि भगवान गौतम बुद्धांनी या संस्कृतीत मातीत रुजवला आणि ज्या योगाला अख्ख्या विश्वामध्ये आदरणीय देवेंद्र नरेंद्र मोदीजींनी पोहोचवला, तो योग आदरणीय देवेंद्रजींच्या उपस्थितीत आज लक्षावधी वारकऱ्यांनी केला. जवळजवळ एकशे ऐंशी महाविद्यालय, बाराशे प्राध्यापक, पाच हजार एन एस एसचे व्हॉलेंटियर्स, पुणे महानगरपालिका, पुण्याचे जिल्हाधिकारी आणि सर्व प्रकारचे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे आमचे मॅनेजमेंट काउन्सिलचे मेंबर, ह्या सगळ्यांनी एका सामूहिक प्रयत्नाचा आविष्कार म्हणजे आज पुण्यात झालेला हा भक्ती योग आहे. या योगाला सर्वत्र पोहोचवण्याचं काम अनेकांनी केलं, पण मी सुदर्शनचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या योग प्रक्रियेला, या सगळ्या कार्यक्रमाला महाविद्यालयांपर्यंत, दिंड्यांपर्यंत, निवासांपर्यंत हजारो ठिकाणी पोहोचवलं. suresh chavhanke यांचे मनापासून आभार.
निश्चितच हे होते माझ्यासोबत राजेश पांडेजी. जवळजवळ आज सहा लाखहून अधिक वारकऱ्यांनी हा योग दिवस जो आहे तो या ठिकाणी साजरा केला आहे. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, पुणे.